वसमत येथे आज दिनांक रोजी श्री संत मारुती महाराज दस्तापूरकर नाथ ब्रह्म वारकरी शिक्षण संस्था वसमत येथे भव्य बाल वारकरी संस्कार शिबिराचे औचित्य साधून शिबिराची सांगता कीर्तन केशरी श्री हरिभक्त पारायण गुरुवर्य अच्युत महाराज दस्तापूरकर तथा मालक यांची दिनांक 31 मे 2025 शनिवार रोजी 11 ते 1 यांची काल्याची कीर्तन सेवा संपन्न झाली. संस्थापक अध्यक्ष माऊली महाराज जवंजाळ मुडीकर व बबन महाराज जवंजाळ मुडीकर. या शिबिराचे महत्त्व आजकाल तरुण मुलं व्यसनाधीन जात आहेत, त्याचे औचित्य साधून या वारकरी शिक्षण संस्था गेले 3 वर्ष सतत असा उपक्रम राबवत आहे. या शिबिरामध्ये शिकवली जाणारी मृदुंग, तबला, गायन, कीर्तन, पावली, हरिपाठ, ज्ञानेश्वरी अशा प्रमुख खूप काही गोष्टी या शिबिरामध्ये बाल वारकरी चांगल्या प्रकारे तयार झालेले आहेत.
तुम्ही कीर्तनाचा कार्यक्रम ठेवला आहे, काय नियोजन होतं, काय सांगता?
आजच्या काळात जर पाहिलं, मुलं म्हणजे व्यसनी होत आहेत, त्यांना सुसंस्कृत करण्यासाठी हे आम्ही 15 दिवसाचं शिबिर केलेलं होतं. यामध्ये मुलांना संस्कार, रोज हरिपाठ, पावल्या, कीर्तन, प्रवचन हे शिकवण्यात आलं आमच्या शिबिरामध्ये. यासाठी विशेष करून खास कीर्तनकार बोलवले आम्ही. कीर्तन महर्षी श्री गुरुवर्य अच्युतजी महाराज दस्तापूरकर मालक यांचं खास करून कीर्तन आयोजित केलं होतं आपण. या कीर्तनासाठी वसमत तालुक्यामधून सगळ्या जनतेचा प्रतिसाद चांगल्या प्रकारे भेटलेला आहे. यामधून शिबिराला पण चांगल्या प्रकारे प्रोत्साहन भेटलेलं आहे आणि मुलं जे होते त्यांना पण चांगल्या प्रकारे मार्गदर्शन आपले नियोजक बबन महाराज मुडीकर यांच्या मार्गदर्शनाखाली मुलांना पण चांगलं दिशा देण्याचं काम त्यांच्याकडून करण्यात आलेलं आहे.
श्री संत मारुती महाराज दस्तापूरकर नाथब्रह्म वारकरी शिक्षण संस्था या संस्थेतर्फे हे उपक्रम राबवण्यात आला होता. या उपक्रमामध्ये सर्व विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन बबन महाराज मुडीकर आणि माऊली महाराज चौंजाळ मुडीकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेलं आहे. ज्यांना कोणाला या संस्थेमध्ये ॲडमिशन किंवा नवीन संपर्क साधायचा असेल त्यांनी आपल्या संस्थेशी संपर्क साधावा. रामकृष्ण.